देशभरामध्ये उद्यापासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. यामुळे देशभरामध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला पाहायला मिळत आहे. मी सध्या Baramati येथील माळावरच्या देवी मंदिरात आलेलो आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, या मंदिरामध्ये सजावट करण्याचं काम जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि पूर्ण तयारी देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या मंदिरामध्ये जे अलंकार आहे त्याचा अलंकाराचे पॉलिश देखील या ठिकाणी पूर्ण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण येथील जे पुजारी आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, उद्यापासून नवरात्र उत्सव सुरू होतोय आणि कशा पद्धतीची तयारी सुरू सुरू आहे?
सुरू होत आहे. अ, मंदिरामध्ये डेकोरेशनचं काम पूर्ण झालं आहे. सोनार आले आहेत, पॉलिशचं काम चालू आहे आणि तीन तारखेला घट बसतील, बाराच्या नंतर घटस्थापना होईल. अशा प्रकारे तयारी चालू आहे. बरेच भाविक येतील, गर्दी होईल मंदिरात भरपूर.
खऱ्या अर्थाने या माळावरच्या देवीला दर्शन घेण्यासाठी आणि नवसाला पावणारी देवी म्हणून या माळावरच्या देवीला पाहिलं जातं.
हं. हं.
तर कशा पद्धतीने राज्यभरातून भाविक येतात आणि मनोकामना कशा पद्धतीने पूर्ण होतात त्यांच्या?
काय असेल त्यांची इच्छा देवीला बोलली गेलेली असेल, येतात त्यांच्या इच्छेने काय असेल दान करतात देवीला आणि त्यांच्या इच्छा पूर्ण हो झालेल्या असतात.
नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी उद्या नवरात्र उत्सव सुरू होत आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये हा नवरात्र उत्सव सुरू होत असताना तयारी देखील पूर्ण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, जय महाराष्ट्र.